यंदाच्या खरीप हंगामासाठी बीटी बियाणांची विक्री सोळा मे पासून सुरू होत आहे. कृषी संचालकांच्या आदेशानं पंधरा मे पर्यंत बियाणे विक्रीवर बंदी घालण्यात आली होती. बोंडअळीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी कपाशीची लागवड पूर्व हंगामी न करता एक जून नंतरच करण्याचं आवाहन कृषी विभागानं केलं आहे.
हंगामपूर्व कपाशी लागवडीनं यंदाही गुलाबी बोंडअळीचं संकट वाढण्याची शक्यता असल्यामुळे दरवर्षी एकतीस मे पर्यंत बियाणे विक्रीस प्रतिबंध होता. मात्र यंदा सोळा मे पासून बियाणे विक्रीची मुभा दिलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांनी बियाण्यांची खरेदी जरी केल्यास कपाशीची पूर्व हंगामी लागवड न करता एक जून नंतर केल्यास गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होईल. यावेळी उत्पादक ते कंपनी वितरक एक ते दहा मे, वितरक ते किरकोळ विक्रेता दहा मे नंतर आणि किरकोळ विक्रेता ते शेतकरी पंधरा मे नंतर असा कालावधी कार्यक्रम कृषी आयुक्तालयानं दिला होता. त्यानुसार आता गुरुवारपासून बीटी बियाणं विक्रीसाठी मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना खरीपाच्या तोंडावर दिलासा मिळाला आहे.